नमस्कार मामा. घरातच होतो की आलतो मळ्यातनं काम आवरून. जुनी इमारत आहे मित्रांनो, मामांचंच घर आहे आणि लहानपणापासून ही कौलारू इमारत आहे. बरोबर, आम्ही लहानपण याच्यात गेलो आमचं या कौलारू घरात आणि हाय तसं घर आहे. स्लॅबची बिल्डिंग असून काय मामा फायदा नाही.
इकडं आहे, इकडे.
सामान लय खाटाखाली आहे.
असून दे, असून चला मामी.
बॅटरी घ्या जरा.
चला. खाली आहे ना घरात?
काय झालं, वरनं पडला खाली.
आणि खालीच आहे.
उंदीर उंदीर धरायच्या मागं होता हो ते.
ही आहे ना, ह्याच्या खाली म्हणते की सगळे गेलाय पण.
कशाच्या?
त्याच्या मागं बघा.
नाही, त्या बॅटरी
किचन कट्ट्याच्या पलीकडे जरा बघा बरं.
गावतोय गावतोय, सोडा, काय चिंता नाही. खाली पडलाय म्हटल्यावर टेन्शन.
पडलाय इथं सगळ्यांनी बघितलं खरं, त्या बाथरूम मधून बाहेर तर गेला नसेल का? एवढंसं होल आहे, लय मोठा आहे खरं, तो जाऊ शकणार नाही असं म्हणतात.
नाही, नाही.
साहित्य बाहेर घ्या.
ते साहित्य घ्या.
ह्याच्यामध्ये काय, ह्याच्यामध्ये?
हा.
इथनं असं गेलं, इथं वरनं इथं खाली पडलं आणि हे इथं असं बाथरूम मध्ये गेलं, त्या खाटाखाली गेलं.
बॅग मध्ये बसलेले नसेल ना?
घरातच कोण जाणार नाही, त्यांचा साप गेलाय म्हणजे.
बाहेर आत कोण आलं नाही पुन्हा.
हा, त्या बॉक्सात
शात बघा.
तिथं तर मामी 100% नाही आहे. फळी वडते श्रद्धा वरली.
का वर गेले?
नाही नाही, ह्या साईडला गॅसचे किचन शेगडी.
कोपऱ्या कोपऱ्यात.
किचनची इथं टाकी आहे ना, तिथं त्या वाजलेलं बघा बरं.
तिथंच जातंय, गेलं तर किचन मध्ये जातंय, अन्यथा नाही. ही सार इकडं खाली इकडं हो.
त्या
तिथं बघ गॅस, ती वड गॅस बाहेर श्रद्धा. त्यातच त्या स्क्रॅपमध्येच गावतोय साप गावल तर.
आहे का?
थांब, रेग्युलेटर काढ. रेग्युलेटर काढ, गॅसची टाकी बाजूला घ्या.
बॅटरी धरून घ्या, गॅस बंद करा.
सगळं साहित्य काढ. ती गॅस घे भैया इकडे. ती कॅन ते काढ सगळं. बॅटरीचं तोंड तिकडे कर, लाईट पडतोय माझ्यावर.
गॅस किती टाकी?
तवा ते घे. ती पाईप अडकेल तुझ्यात बघ. ती रेग्युलेटर वर टाकाय जरा बाळा, तुझ्या डोक्याला थडतो. हा,
आहे ना इथं?
मी सांगत नाही का गॅस कुठाय कळलं नाही, गॅसच्या आडाला बसू शकतो.
हा, 100% तिथं वाटलं मग जरा वाजल्या का झालं तिथं.
साप कसा बसलाय अंदाजही असतोय की किचनच्या मागल्या साईडला कधी असं साहित्य ठेवलेलं असतंय आणि अशा साहित्यात असा साप येऊन बसतोय. भयानक असा रॅट स्नेक.
डेंजर आहे राव.
आणि श्रद्धा त्याच्यासाठी सुसज्ज झालेली आहे. मी बाहेर जाऊ निघला.
धामे नाही, धामे धामे नाही.
स्टिक बाहेर घ्यावं.
ठीक आहे.
व्हिडिओ चालू आहे.
छान आणि सुंदर साप.
त्यानं उंदीर धरल्याला सोडला काय नाही.
आणि मित्रांनो, हा रॅट स्नेक नावाने ओळखणारा धामण साप, बिनविषारी सर्प आहे. उंदरं खाऊन मदत करणारा. आगळगाव येतोय, मामांचंच गाव आहे.
आणि ते साहित्य जरा कमी करा.
आणि कुठं ठेवूया? थांब, साहित्य कुठं ठेवूया?
ठेवा, पण जरा क्लीन असं ठेवा हो, दिसल असं ठेवा.
मग क्लीन नाही दिसलं असं ठेवा. घर बारकाय, मग साहित्य कुठं नेऊन ठेवायचं?
मामाची बाजू घ्यायला काय?
नाही, कुठं ठेवायचं सांग. मामाही बाजू नाही, कुठं ठेवायचं
परंतु असं स्पष्ट दिसलं पाहिजे, असं क्लीन असं ठेवा.
म्हणायचं असतंय ग, तसं नाही. साहित्य राहतंयच. मी तुला सांगितलं ना किचन मध्ये आहे तो साप. हिला मी सांगितलं तर
धरा की.
दे ग त्या अश्विनीला दे, मामा ही पोरगीला. ती वरली मामाची पोरगी कोणतर होती, तिनं धरला, धरली धरली मातूर साप धरली, सोडली नाही. तिला टिक्क एक द्या मामा.
काढ की फोटो, काढ की आकाश. अमोल काढ की, पाठव की.
बळद्याची ती पाठव की असला बाळूमामाच्या घरात निघाला.
काय करणार आहे तो साप सांगा? वाटतोय तुम्हाला फक्त तेवढा मामा भयानक, पण तेवढा तो नाही आहे भयानक.
भयानक नाही ना?
नाही आहे, चावत नाही. उंदरं खाऊन शेतकऱ्याला मदत करणारा साप.
धरलेला सोडला.
हा, मग उंदरं खाऊन मदतच करतोय ना हा, की बाबा जाणीवपूर्वक कधीच कुणाला चावत नाही हा साप.
हो, पण अंगावर काटा.
मामा म्हणजे ही होऊ शकत नाही, काय होऊ शकत नाही, फाडू शकत नाही साप बांधला की. ते नंतर लक्षात येईल. धामण साप ठिक्क्यातून तोंड बाहेर काढाले. उचल घे, घाल. चला, छान सुंदर होता मामांच्या घरात उंदरं खायला, आता तो पण घालवला मामानं.
हाय मांजर आहे.
काय? मांजर, हा मांजर उंदरं खाऊन संपवलं तर मग साप यायचाच प्रश्न राहत नाही ना काय तुमचा अजिबात. त्याला सुतळीनं बांधा मामा, ए बांध भैया ते. आणि मामांचं अभिनंदन आहे. आगळगाव. मामा नाव काय येतंय हो? नाव काय येत? बाळासाहेब चव्हाण म्हणून आहेत. आणि हा तलाठी ऑफिस आगळगाव.
तलाठी ऑफिस आगळगाव.
हा हा
कुठे आहे ना नाही.
ओळखतात लगे, येतात की घरपट्टी ते वसूल करायला आगळगाव हात देत ना. आणि मित्रांनो, साप वाचवा ने साप वाचवा.